नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया शासकीय कर्मचाऱ्यांना नविन(8वा) वेतन आयोग लागू करण्याबाबत प्रस्ताव तयार, येत्या अर्थसंकल्पामध्ये होणार मोठी घोषणा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत प्रस्ताव तयार करण्यात आल्याची मोठी बातमी मीडिया रिपोर्ट्सनुसार समोर येत आहे. सदर नवीन वेतन आयोग बाबत अर्थसंकल्पामध्ये मोठी घोषणा करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट पट वाढ. फिटमेंट फॅक्टर हा मूळ वेतनाशी आधारित आहे. ज्या प्रमाणात फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ लागू करण्यात येईल त्या प्रमाणात मूळ वेतनामध्ये वाढ होईल. आठव्या वेतन आयोगामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे पगार वाढ लागू केल्यास किमान मूळ वेतन हे अठरा हजार वरून सव्वीस हजार रुपये इतके होईल. तर महाराष्ट्र राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे पगारवाढ लागू केल्यास किमान मूळ वेतन हे पंधरा हजार रुपयावरून एकवीस हजार रुपये अशी वाढ लागू होईल. महागाई भत्त्याचे दर शून्य तर इतर भत्त्यांमध्ये होईल मोठी वाढ. वेतन आयोग लागू केल्यास महागाई भत्त्याचे दर हे पुन्हा शून्य टक्के होईल तर इतर देय भत्त्याचे दर हे वाढतील. यामध्ये घर भाडे भत्ता, वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता इत्यादीमध्ये वाढ होईल. नवीन वेतन आयोग समिती स्थापनेचा प्रस्ताव. मीडिया रिपोर्ट्सनुसार मिळालेल्या माहितीनुसार केंद्र शासनाचे अर्थसंकल्प तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सादर करण्यात येणार आहे. यामध्ये नवीन वेतन आयोग समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव सादर करण्यात येण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. कारण दर दहा वर्षांनी सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो. सन दोन हजार सोळा मध्ये सातवा वेतन आयोग नंतर आता सन दोन हजार सव्वीस मध्ये नवीन वेतन आयोग लागू करण्यात येणार आहे. याकरिता नवीन वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. धन्यवाद.